नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, दिल्लीतली सायबर गुन्हेगारी. दिवसेंदिवस वाढतेय ही समस्या. आपल्याकडे संसदेतला डेटा आहे, काही रिपोर्ट्स आहेत आणि त्यातून हे स्पष्ट दिसतंय की हे आव्हान खरं तर वाढतच चाललंय. तर आज आपण काय करणार आहोत? आपण या सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या आलेखामागची कारणं समजून घेऊ, पोलिसांसमोर काय आव्हानं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला तोंड देण्यासाठी काय नवीन पावलं उचलली जात आहेत, यावर जरा सखोल चर्चा करूया. सुरुवात एका खरं तर धक्कादायक आकड्याने करते. गेल्या 4.5 वर्षात दिल्लीकरांच्या बँक खात्यांमधून तब्बल 14 अब्ज रुपये सायबर गुन्हेगारांनी लंपास केले आहेत. आणि यातही बघा, 2023मध्ये आकडा होता सुमारे 2 अब्ज, 2024मध्ये थेट 8 अब्ज रुपये. म्हणजे एका वर्षात ही वाढ चौपट झाली आहे. चला जरा याच्या मुळाशी जाऊया. 14 अब्ज 4.5 वर्षात आणि एका वर्षात 2 अब्जावरून थेट 8 अब्ज. हे आकडे फक्त मोठे नाहीयेत, ते खरंच विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे काय बदललं असं एकदम?
हो, हे आकडे खरंच परिस्थितीची तीव्रता दाखवतात आणि यामागे एक मोठं कारण आहे. म्हणजे कोरोना महामारीनंतर जे डिजिटल परिवर्तन आलं ना, अधिकाधिक लोक ऑनलाईन बँकिंग, मोबाईल पेमेंट सगळं ऑनलाईन करू लागले.
हो, सोयीचं झालं सगळं.
अगदी. पण याच सोयीचा फायदा सायबर गुन्हेगारांनी घेतला आणि त्यांच्या पद्धती आता खूप, काय म्हणतात त्याला, आधुनिक झाल्यात. म्हणजे ते आता फक्त साधे फिशिंग ईमेल्स नाही पाठवत, खूप सॉफिस्टिकेटेड मेथड्स वापरतायत. AI वापरून आवाज बदलण्यापासून ते तुमच्या सवयी ओळखून हल्ले करण्यापर्यंत.
अच्छा, म्हणजे आपला डिजिटल वापर वाढला तसा धोकाही जास्त प्रगत झाला. आणि तुम्ही म्हणालात तसं ही फक्त दिल्लीची गोष्ट नाहीये, देशभर हेच चित्र दिसतंय, हो ना?
अगदी बरोबर. दिल्ली राजधानी आहे, त्यामुळे कदाचित इथले आकडे जास्त समोर येतात. पण हे आव्हान राष्ट्रीय स्तरावरचं आहे. डिजिटायझेशन वाढतंय, स्मार्टफोन सगळ्यांकडे आहेत, 5G आलंय. या सगळ्यामुळे हल्ल्याची शक्यता म्हणजे अटॅक सरफेस खूप वाढली आहे. आणि दुसरीकडे लोकांमध्ये अजून म्हणावी तशी डिजिटल साक्षरता नाहीये, त्यामुळे फसवणुकीला बळी पडतात लोक.
बरं, मग या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालायला प्रशासनाने काही पावलं उचलली. 2021मध्ये दिल्लीतल्या सगळ्या 15 जिल्ह्यांमध्ये विशेष सायबर पोलीस स्टेशन सुरू केली. हा निर्णय महत्वाचा होता, पण आकडे बघता असं वाटतंय की आव्हान अजून संपलेलं नाहीये. काय अडचणी येत आहेत या स्टेशन्सना?
इथे आव्हानं अनेक आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सायबर गुन्ह्यांचा तपास हा आपल्या नेहमीच्या गुन्ह्यांसारखा नसतो. त्यासाठी वेगळं कौशल्य लागतं, टेक्निकल ज्ञान लागतं. आता स्टेशन्स तर उघडली, पण प्रशिक्षित कर्मचारी तेवढे नाहीत.
तेवढे आहेत का?
दाखल होणाऱ्या गुन्ह्यांच्या तुलनेत अपुरे आहेत. अनेक स्टेशन्समध्ये मनुष्यबळाची कमतरता आहे, त्यामुळे तपासाला वेळ लागतो.
म्हणजे फक्त स्टेशन उघडून नाही भागत, त्यासाठी क्षमता बांधणी पण महत्वाची आहे.
निश्चितच. दुसरी मोठी अडचण म्हणजे या गुन्ह्यांचं स्वरूप.
ते अनेकदा आंतरराज्यीय असतं. म्हणजे गुन्हेगार एका राज्यात, बळी दुसऱ्या राज्यात आणि काही वेळा तर आंतरराष्ट्रीय कनेक्शनही असतं. मग ते पैसे वेगवेगळ्या खात्यांमधून फिरवले जातात. त्याचा माग काढणं म्हणजे मनी ट्रेल फॉलो करणं खूप किचकट होऊन जातं. वेगवेगळ्या राज्यांच्या पोलिसांमध्ये समन्वय साधणं, माहितीची देवाणघेवाण करणं, यात वेळ जातो आणि तोच वेळ गुन्हेगार वापरतात.
आणि तिसरा मुद्दा जो तुम्ही आधी बोललात, गेलेले पैसे परत मिळवणं. 14 अब्ज गेले, पण परत किती आले?
हा तर सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. खरं तर पूर्वी सायबर फसवणुकीत गेलेले पैसे परत मिळण्याचं प्रमाण जवळपास शून्य होतं. म्हणजे एकदा गेले की गेले. गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं ते. पण आता थोडी सुधारणा होतीये. केंद्रीय गृह मंत्रालयाने लक्ष घातलंय. बँका आणि पोलीस यांच्यात समन्वय वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दिल्ली पोलीस म्हणतात की 2025 पर्यंत ते हा रिकव्हरी रेट 20-25 टक्क्यांपर्यंत नेतील.
20-25%. हे जरी सकारात्मक असलं तरी याचा अर्थ 75-80% रक्कम अजूनही मिळत नाहीये परत.
बरोबर. ती रक्कम अजूनही खूप मोठी आहे.
आणि यात अजून एक गोष्ट आहे, नोंदणी होणाऱ्या गुन्ह्यांची संख्या. तुम्ही म्हणालात 2025च्या पहिल्या 6 महिन्यात फक्त 184 प्रकरणं नोंदवली गेली अधिकृतरित्या. 706 दशलक्ष रुपयांची फसवणूक. हा आकडा एकूण फसवणुकीच्या मानाने खूपच कमी वाटतोय. म्हणजे लोक तक्रार करत नाहीत की काय, किंवा त्यांच्या तक्रारी नोंदवल्या जात नाहीत?
हो, ही शक्यता आहे. अनेकदा लोकांना माहीत नसतं कुठे आणि कशी तक्रार करायची. काही वेळा रक्कम कमी असेल तर लोकांना वाटतं कशाला पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारायच्या. किंवा असंही वाटतं की तक्रार करून काय होणार, पैसे तर परत मिळणार नाहीत. त्यामुळे प्रत्यक्ष गुन्हे आणि नोंदवले जाणारे गुन्हे यात मोठी तफावत असण्याची शक्यता आहे. जे आकडे दिसतात ते कदाचित हिमनगाचं टोक असावं.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जून महिन्यात एक नवीन उपक्रम जाहीर झालाय. केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिल्लीत घोषणा केली. एक प्रायोगिक प्रकल्प आहे ई-झिरो FIR. याबद्दल थोडं सांगाल का? काय आहे हे नेमकं?
हो, ही एक महत्वाची घडामोड आहे. ई-झिरो FIR म्हणजे काय, तर आता National Cyber Crime Reporting Portal I4C आहे, Indian Cyber Crime Coordination Centre किंवा 1930 ही हेल्पलाईन. यावर जेव्हा लोक सायबर फसवणुकीची तक्रार करतात तेव्हा ती तक्रार आता थेट FIRमध्ये रूपांतरित केली जाईल इलेक्ट्रॉनिक पद्धतीने. याला झिरो FIR म्हणतात, कारण ती कुठल्याही पोलीस स्टेशनच्या हद्दीशिवाय नोंदवली जाते आणि मग संबंधित स्टेशनकडे पाठवतात. ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक.
अच्छा, म्हणजे आता लोकांना तक्रार द्यायला पोलीस स्टेशनला जायची गरज नाही, निदान मोठ्या रकमेच्या फसवणुकीसाठी.
हो, सध्या ही प्रक्रिया 10 लाख रुपये किंवा त्याहून जास्त रकमेच्या फसवणुकीसाठी दिल्लीत प्रायोगिक तत्वावर सुरू केली आहे. उद्देश हा आहे की तक्रार नोंदवण्यात उशीर होऊ नये, कारण सायबर गुन्ह्यात, विशेषतः पैशाच्या फसवणुकीत सुरुवातीचा तास म्हणजे गोल्डन आवर खूप महत्त्वाचा असतो.
जेवढ्या लवकर कारवाई सुरू होईल, तेवढी पैसे थांबवण्याची शक्यता वाढते, म्हणजे अकाउंट फ्रीज करणं वगैरे, आणि मग ते परत मिळवण्याची शक्यताही वाढते. तर या ई-झिरो FIRमुळे ही प्रक्रिया वेगवान होईल अशी अपेक्षा आहे.
हे ऐकायला तर खूपच आश्वासक वाटतंय. पीडितांसाठी मोठी सोय आहे ही. पण याचे फायदे आणि आव्हानं काय असू शकतात?
फायदे तर स्पष्ट आहेत. पहिलं म्हणजे तक्रार करणं सोपं होईल, घरात बसून कुठूनही. दुसरं, वेळेची बचत. FIR लवकर नोंदला गेला की पोलीस तपासाला लवकर सुरुवात करू शकतील. तिसरं, यामुळे कदाचित पैसे परत मिळवण्याची प्रक्रिया पण सुधरेल, बँकांशी समन्वय वगैरे लवकर होईल. पण आव्हानंसुद्धा आहेत यात.
अच्छा, कोणती आव्हानं?
पहिलं म्हणजे तांत्रिक आव्हान. हे जे I4C portal आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशन्स आहेत, यांच्यातलं तांत्रिक समन्वय म्हणजे इंटिग्रेशन किती स्मूथ होतं हे बघावं लागेल. दुसरं, ई-झिरो FIR झाली, पण तपास तर शेवटी स्थानिक पोलीस स्टेशनलाच करायचा आहे. मग तिथे जर मनुष्यबळ कमी असेल किंवा तांत्रिक क्षमता नसेल, तर फक्त FIR लवकर नोंदवून काय होणार? तपासाला वेळ लागणारच.
म्हणजे मूळ प्रश्न तिथेच येतो परत.
अगदी. तिसरा म्हणजे ही सोय सध्या 10 लाखांपुढच्या फसवणुकीसाठी आहे, पण त्याखालच्या रकमेच्या फसवणुकीचं काय? त्यांची संख्या तर खूप मोठी असू शकते. त्यांच्यासाठी पण प्रक्रिया सोपी व्हायला हवी. आणि चौथं, या प्रणालीबद्दल लोकांमध्ये किती जागरूकता येते हेही महत्त्वाचं आहे. लोकांना माहीत तर हवं की अशी सोय आहे.
म्हणजे हे एक महत्वाचं पाऊल आहे, पण सायबर गुन्हेगारीच्या मोठ्या समस्येवरचा हा एकमेव उपाय नाही. त्याला इतर गोष्टींची जोड द्यावी लागेल.
अगदी बरोबर. ही प्रणाली म्हणजे एक नवीन हत्यार मिळालं पोलिसांना, पण लढाई खूप मोठी आहे. कायदा अंमलबजावणी, तंत्रज्ञान, बँकिंग सुरक्षा आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांमध्ये जागरूकता, ह्या सगळ्या पातळ्यांवर एकाच वेळी काम करावं लागेल. कारण गुन्हेगार सतत नवीन मार्ग शोधत असतात. ते आपल्या दोन पावलं पुढे राहण्याचा प्रयत्न करतात. तर यंत्रणांनाही तसंच करावं लागेल.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? दिल्लीतली ही वाढती आकडेवारी आपल्याला काय सांगतेय?
मला वाटतं हे आपल्याला डिजिटल युगातल्या एका मोठ्या विरोधाभासाकडे बोट दाखवतंय. म्हणजे बघा, एकीकडे आपण अधिकाधिक डिजिटल होतोय, आयुष्य सोपं होतंय. पण त्याचवेळी याच डिजिटल जगात आपण जास्त असुरक्षितही होतोय. दिल्लीचे हे आकडे फक्त एकाच शहरापुरते नाहीयेत, ते सगळ्या समाजासाठी एक इशारा आहेत. सायबर सुरक्षा ही आता फक्त टेक्निकल गोष्ट राहिली नाहीये, ती एक सामाजिक आणि आर्थिक गरज बनली आहे.
आणि मग नागरिकांनी काय करायला हवं? सतर्क राहा, सुरक्षित राहा, हे तर आपण ऐकतोच, पण आणखी काय?
आपले पासवर्ड्स नियमित बदला, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन वापरा, बँक स्टेटमेंट नियमित तपासा.
हो, हे महत्वाचं आहे.
सार्वजनिक वायफायवर शक्यतो आर्थिक व्यवहार टाळा, मोबाईल, कॉम्प्युटरवरचे सॉफ्टवेअर अपडेटेड ठेवा. अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि जर काही संशयास्पद घडलं किंवा फसवणूक झालीच, तर अजिबात वेळ न घालवता 1930 या हेल्पलाईनवर किंवा cybercrime.gov.in या पोर्टलवर तक्रार नोंदवा.
जितक्या लवकर तक्रार होईल तितकी कारवाईची शक्यता वाढते.
तर आज आपण दिल्लीतील सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या आलेखावर, त्यामागच्या कारणांवर आणि पोलिसांसमोरील आव्हानांवर चर्चा केली. ई-झिरो FIR सारख्या नवीन उपायांबद्दलही बोललो. चित्र नक्कीच गंभीर आहे, पण काही सकारात्मक प्रयत्नही सुरू आहेत.
या चर्चेच्या शेवटी एक प्रश्न खरं तर मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. सायबर गुन्हे ज्या वेगाने स्वरूप बदलत आहेत, ते जास्त गुंतागुंतीचे, जास्त संघटित होत आहेत. आपण आव्हानं पाहिली, मनुष्यबळाची कमतरता, आंतरराज्यीय तपासातील अडचणी, तंत्रज्ञानातील बदल. हे सगळं बघता भारताची अर्थव्यवस्था जी वेगाने डिजिटल होतीये, तिला या धोक्यांपासून वाचवण्यासाठी फक्त ई-झिरो FIR सारखे उपाय पुरेसे आहेत का? की आपल्याला कायद्यात, पोलीस दलाच्या संरचनेत, बँकिंग नियमात किंवा अगदी आपल्या शिक्षण पद्धतीत काहीतरी मूलभूत म्हणजे प्रणालीगत सिस्टमिक बदलांची गरज आहे? यावर खरंच विचार व्हायला हवा, कारण त्यावरच आपल्या डिजिटल भारताचं भविष्य अवलंबून आहे.